लाडकी बहीण योजनेत सरकारी भाऊंनीही कडे लाडकी बहीण म्हणून लाडक्या भावानं ही घुसखोरी केली आहे. राज्यातील तब्बल 1183 जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. धक्कादायक म्हणजे यात 20 पुरुषांची सुद्धा नाव आहे. महिला आणि बालकल्याण विभागानं या सर्व यादीची तपासणी केली, त्यातही राज्यातील सर्व नावं पुढे आली आहेत आणि हे कर्मचारी विविध जिल्हा परिषदेत विविध पदावर काम करतात. यातील बहुतांश या अंगणवाडी सेविका आहेत असंही कळतंय. म्हणजे ज्यांच्याकडे नावं नोंदणीची जबाबदारी होती त्यांनी स्वतःची नावं यात पुढे केली असल्याचं चित्र आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी असं राज्याचे ग्रामविकास विभागानं संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. राज्याच्या ग्रामविकास विभागानं महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेला 1183हून अधिक जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच 20 जणांनी सरकारी भावांचा हप्ता लाटलेल्या लाडकीत सरकारी भावांनी ही घुसखोरी केल्याचं कळतंय आणि या 20 जणांची नावं झी 24 तासकडे आलेली आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. लाडकी बहीण योजनेत सरकारी नोकरीवर असलेल्या पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं कळतंय. या 20 जणांची नावं झी 24 तासच्या हाती आलेली आहेत. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी झी 24 तासच्या हाती आपण पाहतोय. लाडकी बहीण म्हणून भावांनीही या योजनेत घुसखोरी केल्याचं कळतंय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल करोळे. विशाल, या 20 जणांची नावं जी आहेत ती झी 24 तासच्या हाती लागलेली आहेत.
रुबीना, अगदी खरं आहे. खरं तर लाडकी बहीण योजना ही समाजातील गरजू महिलांसाठी सुरू करण्यात आली होती. मात्र या योजनेचा लाभ गरजू महिलांसहित ज्यांना गरज नाही अशांनी घेतल्याचं पुढे आलेलं आहे. आणि धक्कादायक म्हणजे यात जवळपास 1183 सरकारी कर्मचारी जे सगळे जिल्हा परिषदेत काम करतात त्यांनी सुद्धा स्वतःच्या नावाची नोंदणी केली आणि हे सगळे लाभ घेतले आणि त्यात 20 पुरुष सुद्धा आहे. म्हणजे पुरुष, महिला आणि सरकारी कर्मचारी हे सगळे जर लाभ घेत असतील तर खरंच मग ही योजना गरजूंसाठी होती का असा प्रश्न पडतो. आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगरमधून लाडक्या बहिणी आहेत. या सगळ्यांबाबत त्यांची काय मतं आहे आपण जाणून घेऊयात. ताई, सरकारी कर्मचारी लाभ घेत आहेत, पुरुष लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, काय वाटतं तुम्हाला?
मला एकच वाटतं की ज्यावेळेस ही लाडकी बहीण योजना सुरू केली तो खूप आनंद झाला होता. पण असं वाटत होतं की ज्या सरकारने ही लाडकी बहीण योजना सुरू केली यांच्या प्रतिनिधींनी पहिल्यांदा त्यांची छाननी करायला पाहिजे होती.
आणि ज्यांना गरज आहे, आजही आपल्या देशामध्ये घर नाही, शेती नाही अशा महिला आहेत आणि एका एका दिवसाच्या अन्नासाठी त्या कष्ट करतात, तर अशा लोकांना ती लाडकी बहीण बनवायला पाहिजे होतं.
हो, पण सरकारी कर्मचारी आणि पुरुष सुद्धा लाभ घेत आहे,
पण ते अत्यंत वाईट गोष्ट आहे, अत्यंत वाईट गोष्ट आहे. यांना कुणालाही ज्याला गरज नाही त्यांनी जर ही योजनेचा लाभ घेतला असेल ना तर त्यांनी तो ताबडतोब परत करायला कारवाईचं तर मी नाही बोलू शकत, आम्ही नाही, पण ते सरकारने निर्णय घ्यावा किंवा ज्याला गरज नाही, जे नोकऱ्या करतात यांनी ही योजनेचा लाभ घेणं अत्यंत वाईट गोष्ट आहे.
कारवाई करायला हवी. ताई, तुमचं काय मत आहे सांगा, तुम्ही पण राज्य सरकारकडे अर्ज केलाय, अशा लोकांवर कारवाई व्हावी, असे लोक पैसे घेत आहे,
आता ते तुमचे म्हणजे आता आम्ही तर सांगू शकत नाही, पण ज्यांना गरज आहे त्यांनाच द्यायला पाहिजे योजना. कारण या योजनेपासून गरीब कुटुंबातील स्त्रिया आपापल्या म्हणजे आपलं पण काहीतरी उद्योग करताय. ज्याच्याकडे काही गाडी वगैरे साधन नाही, काही बायकांनी गाड्या घेतल्या स्कूट्या की आमच्या हप्ते 1500 रुपये प्रमाणे आम्ही दर हप्ता फेडतो, म्हणजे सरकारचे आम्हाला खूप म्हणजे एकदम हो मदत झाली.
मदत झाली आहे. पण
त्याच्यानंतर म्हणजे असे मुलांना शिक्षणाला त्याला थोडं म्हणजे अडचण येते. आम्ही काही वेळेस मुलांना म्हणतो की आपले लाडके मामा यांनी खूप मदत केलेली आहे आपल्याला, कारण आपण या अशा मदतीपासून म्हणजे आम्हाला पण इतका आनंद होतो.
अशा अशा
आणि कोणी म्हणतं ही योजना बंद पडणार आहे, पण बंद पडली पाहिजे, पण अशी ज्यांना सरकारी नोकरी आहे त्यांना ही योजनाचा लाभ झाला नाही पाहिजे.
हे असे सगळे चुकीचे लोक लाभ घेतात, त्यामुळे गरजूंना फटका बसू शकतो ना,
हो, बसू शकतो ना. ज्यांना गरज आहे त्यांना द्यायलाच पाहिजे.
ज्यांना गरज आहे त्यांनाच मिळायला पाहिजे.
हो, मिळाल.
ताई, काय म्हणणं आहे तुमचं, तुम्ही पण लाभ घेता योजनेचा, हा, काय म्हणणं आहे तुमचं, हे असे जे लोक पुढे येत आहेत ज्यांना गरज नाही असे,
हो, घेतोय ना. नाही, ज्यांना गरज आहे त्यांनाच द्यायची, ज्याला नाही त्यांनी म्हणजे ज्याला आहे त्यांना नाही द्यायची आणि ज्याला नाही त्यांना द्यायलाच पाहिजे. ज्याला असं आमच्यासारखे
बरं, हे सरकारी कर्मचारी सुद्धा पैसे घेत आहेत.
सरकारचे म्हणजे ज्याला सरकारी नोकरी ते पण लाभ घेत आहे आणि आमच्यासारख्यांना दिलं तर काही वाटत नाही.
अगदी विशाल, विशाल, विशाल,
आम्ही रोज मजुरी वगैरे करतो, त्यांना द्यायला.
निश्चित. विशाल, या सगळ्या प्रक्रियेत जेव्हा लाडक्या बहिणींची नाव नोंदणी सुरू होती, या सगळ्यांचं पूर्णपणे आपण जर पाहिलं तर कागदपत्रांची तपासणी व्हायची.
जी रुबीना, आपण बघतोय की संतप्त प्रतिक्रिया आहेत.
जर कोणी सरकारी कार्यालयात जाऊन जर या सगळ्याची रजिस्ट्रेशन केलं असेल तरी सुद्धा सगळ्या गोष्टींची तपासणी व्हायची. ॲपवर जर कोणी रजिस्ट्रेशन केलं असेल, ॲपवर सुद्धा या सगळ्याची तपासणी व्हायची. मात्र या पुरुषांनी या सगळ्यामध्ये कशी काय घुसखोरी केली?
हाच सगळ्यात धक्कादायक आपल्याला प्रकार म्हणावा लागेल की आपण असं म्हणतोय की हे सगळं व्हेरिफिकेशन होत होतं, पण मुळात हे व्हेरिफिकेशन होत होतं का? पुरुषांची नावं ही अगदी कोणालाही यादी पाहताच लक्षात येतील आणि ज्यावेळेस याच्यासाठी एनरोलमेंट सुरू होतं त्यावेळेस आधार कार्ड घेण्यात आले होते, बँक खात्यांचे क्रमांक घेण्यात आले होते, बँक खात्यांच्या क्रमांकावर सुद्धा नाव पूर्ण असतं. तर मग अशा सगळ्या याच्यात हा गोंधळ झाला कसा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक दुसरी गोष्ट यात महत्त्वाची आहे की यात प्रामुख्यानं अंगणवाडी सेविका काही प्रमाणात असू शकतात, त्यांनी स्वतःच्या नावाची नोंदणी केली असं पुढे आलंय. याच अंगणवाडी सेविकांना किंवा जिल्हा परिषदेच्या तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी ही सगळी नावं त्यात टाकली नाही ना आणि पुरुषांची नावं ही ठरवून त्यात टाकली नाही ना, अशा पद्धतीचा संशय आहे. आता ग्रामविकास खात्याने या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीची आदेश दिलेले आहेत.
जवळपास 15 ते 16 जिल्हा परिषदांचे CEO या सगळ्यांबाबत चौकशी करत आहे आणि पुढील 3 ते 4 दिवसात याबाबतचा अहवाल आता ते राज्य सरकारला सादर करणार आहेत.
अगदी
जी रुबीना.
निश्चित. धन्यवाद विशाल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. मात्र या सगळ्यावर आता संजय शिरसाटांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती देखील पाहूया.
जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी लाभ घेतलेला आहे, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली.
निश्चित कारवाई होईल, निश्चित कारवाई केली जाईल.
पगार रोखणार.
लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य महिला भगिनीसाठी होती, ज्यांना आधार नाही अशा बहिणींसाठी होती. जे फोर व्हीलर मध्ये फिरतात त्यांनी सुद्धा त्याचा फायदा घ्यावा, जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी फायदा घ्यावा. हे चुकीचं आहे आणि हे एका अर्थानं शासनाची फसवणूक आहे, म्हणून त्यांच्यावर निश्चित कारवाई करायला पाहिजे.